नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सोलापूर दक्षिणेत काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे आणि माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी अचानक अपक्ष उमेदवार धर्मराज कडाडी यांना पाठिंबा जाहीर केला. त्यामुळे शिवसैनिक आक्रमक झाले. आज सोलापुरात शिवसैनिकांनी प्रणिती शिंदे आणि सुशीलकुमार शिंदे यांच्या पोस्टरला मारहाण करून आपला विरोध व्यक्त केला. शिवसैनिकांनी शिंदे पितापुत्रींना गद्दार म्हणत बॅनर झळकवले आणि जोरदार निदर्शने केली. यापूर्वी शिवसेना ठाकरे गटाने अमर पाटील यांना सोलापूर दक्षिणचे उमेदवार म्हणून घोषित केले होते. मात्र शिंदे पितापुत्रींनी धर्मराज कडाडी यांना पाठिंबा दिल्याने शिवसैनिक संतापले आहेत.
साहेब अंगार है, उद्धव साहेब अंगार है. गद्दार प्रणिती शिंदेचं करायचं काय? गद्दार प्रणिती शिंदेचं करायचं काय? या भाजपशी हातमिळवणी करणाऱ्या प्रणिती शिंदेचं करायचं काय? प्रणिती शिंदेचं करायचं काय? हकालपट्टी करा, हकालपट्टी करा. महाविकास आघाडीतून हकालपट्टी करा. प्रणिती शिंदेची हकालपट्टी करा. महाविकास आघाडीतून, महाविकास आघाडीतून, महाविकास आघाडीतून हकालपट्टी करा, हकालपट्टी करा, हकालपट्टी करा.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.